राहता व परिसरातील खवय्यांसाठी नव्याने सुरू झालाय कॅफे इंडियन फ्लेवर. चहा, कॉफी, नाश्त्यासोबत घ्या प्युअर व्हेज जेवणाचा मनसोक्त आनंद. या प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आपल्या प्रियजनांसोबत वाढदिवस, किट्टी पार्टी साजरी करा. आमच्याकडं South Indian, Chinese, sandwich, paratha, Amritsari dum biryani, chole bhatura special, पनीरमधील विविध डिश, रोटी, नान, चहा, hot coffee, lassi, cold coffee, veg spring roll, paneer Kurkure यासोबत बरंच काही. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता cafe Indian flavour, doctor Maid multi speciality hospital, Rahata. शुक्रवार दिनांक 20/12/2024 रोजी सायंकाळी कोपरगाव तालुक्यातील चासनळी शिवारातील नदीपात्रात एका 4 वर्षीय चिमुरड्याचा मृतदेह एका गाठोड्यात बांधलेल्या अवस्थेत आढळून आला. सदर घटनेची माहिती मिळताच तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी हे आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल होऊन सदरचे मृतदेह ग्रामीण रुग्णालयात पाठवून पुढील तपासाची सूत्र फिरवली व वैद्यकीय अहवालात मुलाचा मृत्यू डोक्याला जोराचा मार लागून झाल्याचं निष्पन्न झालं. या घटनेच्या गांभीर्याने तपास करत असताना सीसीटीव्हीच्या संकलनात एका मोटरसायकलवरून एक महिला आणि पुरुष हे गाठोडं नेताना व गाठोडं नसल्याचं त्यात दिसून आलं. सदर आरोपीचा शोध सुरू असताना दिंडोरी पोलीस स्टेशनला कार्तिक ज्ञानेश्वर बदादे 4 वर्ष, दिंडोरीला शीतल ज्ञानेश्वर बदादे वय 25, साकोरी मिक, तालुका निफाड हे मिसिंग असल्याची तक्रार ज्ञानेश्वर बदादे यांनी केली. यावरून मृतदेह कार्तिक ज्ञानेश्वर बदादे 4 वर्ष असल्याची ओळख पटली व तपासाला वेग आला. सदरचा मृतदेह ताब्यात घेण्यासाठी ज्ञानेश्वर बदादे आले असता त्यांनी आपली बायको शीतल ज्ञानेश्वर बदादे वय 25, साकोरी मिक, तालुका निफाड हिच्याविषयी माहिती दिली. सदरची महिला ही आज दिंडोरी परिसरात असल्याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी पथक तयार करून आरोपी शीतल ज्ञानेश्वर बदादे हिला दिंडोरी येथून ताब्यात घेतलं. तसेच तिच्या प्रियकराविषयी माहिती घेऊन प्रियकर आरोपी सागर शिवाजी वाघ राहणार बोराळे, तालुका चांदवड या सापळा रचून शिताफीनं अटक केली. हा तपास पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक DYSP Shirish Vamne यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Sandeep Koli, PSI Vaishali Mukne, PSI Kamalakar Chaudhari, Havaldar Madhusudan Dahipale, Havaldar Sandeep Bothe, police constable Raju Shaikh, police constable Ramesh Zade, police constable Navnath Gunjal, mobile सेलचे सचिन धनात, पोलीस कॉन्स्टेबल युवराज खुळे, महिला पोलीस अंजना भांगरे यांनी विशेष परिश्रम घेतलं. या कौतुकास्पद कामगिरीचं शहरासह तालुक्यातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
20 डिसेंबर 2024 रोजी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत चासनळी गावातील गोदावरी नदीच्या नदीपात्रात आपल्याला एक 4 ते 5 वर्षाच्या लहान मुलाचे प्रेत आढळून आलेले होते. या प्रेताचे आम्ही घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता त्याच्या शरीरावर कोणत्या प्रकारच्या जखमा नव्हत्या, पण जेव्हा आपण पोस्टमॉर्टम साठी त्याचे शव पाठवले होते त्यावेळेस त्याच्या डोक्याला हेड इंजुरी असल्याचे आपल्याला निष्पन्न झाले होते. या अनुषंगाने सुरुवातीला आपण कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यू रजिस्टर नंबर 70/2024 नुसार आपण AD दाखल केलेली होती. यानंतर जेव्हा डॉक्टरांचा रिपोर्ट प्राप्त झाला त्याच्यानंतर आपल्याला त्या मुलाच्या विषयी घातपात झाल्याचे लक्षात आले. त्यानंतर आपण तपासाची सूत्रे हलवली. या तपासादरम्यान CCTVचे विश्लेषण करता तसेच इतर तांत्रिक बाबींचा विश्लेषण करता आपल्याला असे आढळून आलेले की त्या गोदावरी नदी पात्रात सापडलेल्या लहान मुलाचे प्रेत हे एक पुरुष आणि एक अनोळखी महिला यांनी तिथे आणून टाकलेले होते आणि त्यानंतर ते तिथून पसार झालेले होते. या घटनेची अधिक माहिती घेत असता आणि अधिक तपास करत असता आपल्याला सदरच्या ही पुरुष आणि ही अनोळखी महिला ह्या सोमनाथ लांडगे राहणार डोराळे यांच्या इथे कामाला असल्याचे समजले. त्यानंतर आपण पुढील तपास करत असता ते तिथून पसार झाल्याचे आपण पोलीस पोहोचण्याआधीच पसार झाल्याचे आपल्याला कळालेले होते. याच्या अनुषंगाने आपली तपास पथके कार्यरत होती आणि आपण त्या व्यक्तींचा शोध घेत होतो, पण ते पोलिसांना चकवा देत फरार असल्याचे दिसून आलेले होते. यानंतर काल दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी यातील जी महिला आहे, अनोळखी महिला आहे, हिचे आपल्याला नाव निष्पन्न झालेले होते. ती दिंडोरी येथे असल्याची आपल्याला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळालेली होती. या ठिकाणी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री संदीप कोळी यांनी आपली पथके पाठवली आणि तशा वर्णनाची महिला आपल्याला आढळून आली. यानंतर आपण तिला ताब्यात घेतलेलं आहे. तिला विश्वासात घेऊन अधिक विचारपूस केली असता तिने तिचा जोडीदार याच्याबद्दल आपल्याला माहिती दिली. त्याच्यानंतर आपण त्यालाही ताब्यात घेतलेलं आहे. अशा प्रकारे ही जी घटना होती, हा जो खुनाचा गुन्हा दाखल केलेला होता लहान मुलाचा, याच्यामध्ये जे आपले दोन प्राथमिक संशयित होते या दोघांना आपण ताब्यात घेतलेलं आहे आणि याच्या पुढे आपण अधिक कसून चौकशी करत आहोत. त्या महिलेचे नाव आहे शीतल ज्ञानेश्वर बदादे आणि जो आरोपी आहे, पुरुष आहे, त्याचे नाव सागर वाघ असे आहे. हे दोघांचे अनैतिक संबंध होते आणि हा जो मुलगा होता मयत, तो जो त्याचे वय 4 वर्ष आणि 3 महिने असे होते, हे आपल्यानंतर निष्पन्न झाले. ह्या अनैतिक संबंधातूनच त्या मुलाचा अडथळा त्यांना वाटत असल्याने त्यांनी सदरच्या मुलाचा खून करून त्याचा मृतदेह गोदावरी नदी पात्रात टाकल्याची प्राथमिक चौकशीत आपल्याला माहिती मिळालेली आहे. ही जी यातील आपल्याला संशयित दोघे होते, त्याच्यातील जी महिला आरोपी आहे शीतल ज्ञानेश्वर बदादे, हिची आपल्याला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळालेली होती आणि त्याच्यानंतर ते दिंडोरी येथे असल्याचं आपल्याला कळालेलं होतं. आपण त्यांना ही घटना आपल्याकडे खुनाचा गुन्हा दाखल झाल्यापासून बरेच दिवस त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न करत होतो, पण ते आपल्याला चकवा देत होते. त्याच्यानंतर जेव्हा आपल्या पोलीस पथकाने रात्रीच्या वेळेस जाऊन तिला ताब्यात घेतले आणि तिच्याकडे अधिक विचारपूस केली असता तिने तिच्या जोडीदार आहे, जो साथीदार आहे, त्याच्यासोबतच ती घटना खुनाचा प्रकार केल्याचे सांगितले आणि त्याच्यानंतर तिच्याकडून आपल्याला जोडीदाराची माहिती मिळाली. त्याला आपण नाशिकमधील देवळा तालुक्यातील भौर येथून ताब्यात घेतलेलं आहे. सदरची उत्कृष्ट कामगिरी अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय राकेश ओला सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच श्रीरामपूरचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव तलगुर्मे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री संदीप कोळी व त्यांचे सहकारी, याच्यामध्ये महिला पोलीस उपनिरीक्षक श्रीमती वैशाली मुकणे, पोलीस उपनिरीक्षक Kamalakar Chaudhari, police head constable Sandeep Devram Gote, police head constable Madhusudan Dahiphale, police constable Navnath Gunjal, police constable Ramesh Zade, police constable Raju Shaikh तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर यांच्या कार्यालयातील पोलीस कॉन्स्टेबल सचिन धनाड यांच्या पथकाने केले असून उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी येथील पथकातील श्री इरफान शेख यांनी याच्यात मोलाची कामगिरी बजावलेली आहे.
स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले श्री राधाकृष्ण park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा. माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.